नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी, ता. 23, तोरणानगर भागात आज पहाटेच्या वेळी गाढ झोपेत असणाऱ्या अख्ख्या कुटुंबावर राहत्या घराची भिंत कोसळली. या दुर्दैवी घटनेत 6 जण जखमी झाले असून त्यांच्यावर IGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या आई व मुलगी गंभीर जखमी झाल्या असून जबीन जमीर गोलंदाज वय 42, आलिया जमीर गोलंदाज वय 15 अशी त्यांची नावे आहेत. तोरणानगर भागात एका भाड्याच्या घरात गोलंदाज कुटुंबीय राहण्यास आहेत. घरात शहाबुद्दीन गुलाब गोलंदाज वय 71, जमीर शहाबुद्दीन गोलंदाज वय 43, जबीन जमीर गोलंदाज वय 42 यांसह दोन मुली आलिया जमीर गोलंदाज वय 15, आलिशा जमीर गोलंदाज, मुलगा अमीन गोलंदाज असे कुटुंब राहते. पावसाळा आणि बाजूला बांधकाम सुरू असल्याने राहत्या घराची भिंत पाण्याने पाझरली होती. याबाबत गोलंदाज कुटुंब सतर्क असताना आज पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास दुर्घटना घडली. सर्वजण गाढ झोपेत असताना त्यांच्या अंगावरच भिंत अचानक कोसळली. या दुर्घटनेत जबीना गोलंदाज व मुलगी आलिया गोलंदाज बेशुद्ध पडल्या. अन्य तिघेजण जीवाच्या आकांताने जखमी अवस्थेत अंगावरील विटासह अन्य साहित्य बाजूला सारत उठले. मात्र अन्य दोघीजण अंगावर अंथरूण आणि त्यावर कोसळली भिंतीत अडकून पडल्या. अन्य सदस्यांनी आजूबाजूच्या नागरिकांच्या मदतीने बाहेर काढले. त्वरित रिक्षातून उपचारासाठी IGM रुग्णालयात दाखल केले. बेशुद्ध अवस्थेतील जबीना व आलिया शुद्धीवर आल्या. जबीना यांच्या डोक्यावर व पाठीवर तर आलिया हिच्या पाठीवर गंभीर इजा झाली आहे. शहाबुद्दीन गोलंदाज यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. अन्य तिघांनाही दुखापत झाली आहे. दरम्यान राहत्या घराची भिंत कोसळून 6 जण जखमी झाल्याप्रकरणी आणि घरातील साहित्याचे मोठे नुकसान केल्याप्रकरणी शहापूर पोलिसात शेजारील बांधकामधारकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नानासो शिवाजी वायंदडे वय 59 रा लालनगर असे त्याचे नाव आहे. जमीर गोलंदाज यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वायंदडे यांचे RCC बांधकाम सुरू आहे. वारंवार धोकादायक भिंतीबाबत सूचना करूनही त्यांनी कोणतीही खबरदारी घेतली नाही. आज सकाळी त्या घराची पश्चिमेकडील भिंत कोसळली. यामध्ये घरातील फ्रीज, टीव्ही, लोखंडी कपाट यांसह प्रापंचिक साहित्य असे एकूण 50,000 रुपयांचे नुकसान झाले आहे.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.